श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींची पूजा करताना हे सहा संकेत तुम्हाला मिळाले तर समजा साक्षात गुरुमाऊली म्हणजे स्वामी महाराज तुमच्यासोबत आहेत. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये, हिंदू धर्मात देवपूजा, भगवंताची पूजा करण्याचे फार मोठे असे महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की मनात श्रद्धा ठेवून मनापासून देवपूजा केली तर आपल्यावर देव नक्कीच कृपा होते, देव आपल्यावर प्रसन्न होतात. आज आपण देवपूजाबद्दल काही काही गोष्टी जाणून घेणार आहोत, त्यामुळे आपल्याला कळेल की आपल्यासोबत देव आहेत. कधी कधी देवपूजा करताना आपल्याला काही संकेत मिळतात, आपण त्या संकेताकडे दुर्लक्ष करतो, आपण ते संकेत मानत नाही. आपल्याला हे लक्षातही येत नाही की हे संकेत आपल्याला साक्षात देवाने दिलेले आहेत. या संकेताचा अर्थ असा असतो की देव आपल्यावर प्रसन्न आहेत, देवाने आपली पूजा स्वीकारली आहे. तुमची श्री स्वामी समर्थावर श्रद्धा असेल तरच हा स्वामी संदेश आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, तुम्ही नक्की भाग्यवान ठराल. नंबर एक, धूप किंवा अगरबत्ती. स्वामी भक्त हो, आपण देवपूजा करताना धूप किंवा अगरबत्ती लावतोच. देवपूजा करत असताना या अगरबत्तीचा किंवा धुपाचा धूर जर घरभर पसरला तर आपल्याला अचानक प्रसन्न, सकारात्मक वाटू लागतं. तेव्हा समजून जा की साक्षात भगवंत आपल्या घरी प्रकटले आहेत. लवकरच आपले भाग्य चमकणार आहे आणि पैसाही येणार आहे. सकारात्मक ऊर्जा आपल्या आजूबाजूला जाणवायला लागते. आपल्याला आपल्या घरातील वातावरण अचानक सुखद व प्रसन्न वाटते. नंबर दोन, भिकारी किंवा लहान माणूस. स्वामी भक्त बऱ्याच वेळा आपल्या दारात येऊन जातात, मागण्यासाठी येतात. तर कधी कधी पूजा झाल्यानंतर दारावर भिकारी कोणी लहान बालकही मागण्यासाठी आले तर समजून जा की साक्षात भगवंत आपली परीक्षा घेण्यासाठी आलेले आहे. त्या भिकाऱ्याला, बालकाला रिकाम्या हाताने परत पाठवू नका. घरातील काही ना काही खाद्यपदार्थ नक्की द्या, पोट भरावं एवढं द्या. नक्की लक्षात ठेवा, अन्नदान हे श्र श्रेष्ठ दान आहे. केल्याने धनात कधीच कमी पडत नाही, उलट दिल्याने वाढते, आपली संपत्ती वाढ होते. त्यामुळे पूजेनंतर भुकेलेला अन्न देणे देवाला प्रसन्न करण्याचा खूप सोपा उपाय आहे. नंबर तीन, दिव्याचा प्रकाश. स्वामी भक्त हो, आपण पूजा करत असताना देवा देवाला हात जोडून प्रार्थना करतो. आपण हात जोडून प्रार्थना करत असताना जर दिव्याचा प्रकाश तेजस्वी झाला, दिव्याची ज्योत अचानक वाढली तर समजून जा भगवंत साक्षात आपल्यासमोर आहेत व जे काही प्रार्थना देवासमोर केली आहे ती नक्कीच भगवंतापर्यंत पोचली आहे आणि ती त्याने स्वीकार केली आहे व त्यांचा आपल्यावर विश्वास आहे, हेही सांगण्यासाठी त्यांनी हा दिलेला एक संकेत आहे. अशा वेळी भगवंत आपल्यासमोर असताना आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी असतील किंवा काही इच्छा असतील तर देवासमोर सांगाव्यात. नक्कीच सांगा, मन मोकळं होईल. आपल्या सगळ्या अडचणी आणि दुःख दूर होऊन आपल्याला सगळ्या इच्छा पूर्ण होतील. नंबर चार, शुभचिन्ह. आपण खूप वेळा पाहिलं असेल की आपण लावलेल्या धूप अगरबत्तीच्या धुरामध्ये वेगवेगळ्या आकार दिसतात. तर देवपूजा करत असताना जर आपल्याला धूप किंवा अगरबत्तीच्या धुरामध्ये किंवा ओम, स्वस्तिक किंवा इतर चिन्ह कोणत्याही शुभचिन्ह दिसले तर तुम्ही आपोआप समजावं की देव आपल्या पूजेचे नक्कीच प्रसन्न झालेले आहेत, आपल्या पूजेने प्रसन्न झाले आहेत आणि लवकरच आपल्याला आशीर्वाद देणार आहेत. लवकरच आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार आहेत, सर्व अडचणी दूर होणार आहेत. आपण नक्कीच स्वामींच्या कृपे आपण प्राप्त करू शकतो. त्यानंतर नंबर पाच, पाहुणे. स्वामी भक्त हो, हिंदू धर्मात अतिथी देव भव असं म्हटलं जातं आणि अतिथींना देव मानलं जातं. पूजा करताना कोणी अचानक पाहुणे आले तर समजा साक्षात देव तुमच्या घरी प्रकट झाले व कोणत्याही रूपात येऊ शकतात. त्यामुळे देवपूजा करताना कधीही कोणीही पाहुणे आले तर रागवू नका, त्यांचे योग्य ते आदरातिथ्य करा आणि जमेल तेवढी सेवा करा. फक्त हो या अशाने देव आपल्यावर नक्कीच प्रसन्न होईल आणि आपल्याला आशीर्वाद देतात. ते पाहुणे येणे हा देवाचा एक अतिशय महत्त्वाचा संकेत आपण मानला पाहिजे. त्यामुळे देव प्रसन्न होतात आणि आपले सगळे संकट दूर होऊन जातात. घरी लक्ष्मीचा वास सदैव राहील हे लक्षात ठेवा. आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांचा चुकूनही अनादर करू नका, कोणाबद्दलही वाईट बोलू नका, अपमान करू नका, त्यांचे मन दुखू नये, त्यांचा आदर करावा. बघा, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर नंबर सहा आणि शेवटची, फुलाचा संकेत. स्वामी भक्त हो, आपण देवपूजा करत असताना देवाला फुले अर्पण करतो. देवपूजा करताना जर अर्पण केलेली फूल आपल्यासमोर पडले तर समजा की आपल्याला देव पूजेने पूजनाने खूपच प्रसन्न झाले आहेत आणि त्यांनी आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे. फुलरूपी आशीर्वाद देऊन भगवंत आपल्यावर प्रसन्न झाले आहेत हे सांगून आपल्या जीवनातील सर्व अडचणी लवकरच दूर होऊन जातील. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. देव येतील याचा हा नक्कीच संकेत आहे. स्वामी भक्त हो, तुम्हाला सुद्धा देवपूजा करताना यापैकी जर एखादा कोणताही संकेत मिळाला असेल तर तुम्ही नक्कीच समजून जा की तुमच्यासोबत साक्षात देव आहेत आणि तुमच्या सगळे आता प्रॉब्लेम दूर होणार आहेत. तुम्ही नक्कीच यशाचं शिखर गाठणार आहेत. अवश्य स्वामी तुमच्यासोबत आहेत. स्वामी म्हणतात, मी सर्वत्र आहे, मी चराचरात व्यापून आहे, मी वारा आहे, मी पाणी आहे, आकाशातही मीच आहे, गंगापुरातही मीच आहे, ध्रुवावर, कैलासावर आणि गरुडावरही मीच आहे. कुठेही गेलो का नाही मी सदैव इथेच आहे. विश्वास ठेवा, पर पदरी अपयश कधीच येणार नाही. हृदयातल्या मंदिरात अंधार असेल, मग घरातल्या देव्हाऱ्यात दिवा लावून फायदा नसतो. संकट तुमच्या तुमच्यातील शक्ती आणि जिद्द पाहण्यासाठी येत असतात. दगडातून मूर्ती बनवण्यासाठी दगडाला टाकीचे घाव हे सोसावेच लागतात. तसेच आपल्यातील मानवी मूर्ती बनण्यासाठी आपल्यालाही परिस्थितीचे घाव सोसावे लागतील. तर तुमची खरी खरी श्रद्धा योग्य ठिकाणी असेल तर पाषाणालाही देवत्व येते. तुमची अंधश्रद्धा असेल तर मानवी रूपालाही पशुत्व येते. त्याचा फायदा घेऊन परमेश्वराच्या नावाखाली तुम्हाला जाळ्यात अडकवून तुमची कठपुतली करतो. जीवनात कधी दुःख आले तर आपले दुःख वेदना जगाला सांगू नका. समाधानी राहा, सुखी व्हा. तर मित्रांनो, आजचा हा संदेश तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नक्की नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भाग्यवान ठरताल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मनापासून एकदा श्री स्वामी समर्थ कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.